तुमच्या स्वतःसाठीच. पुण्यात आलोय, थोडंसं शॉर्टकट मी पण मारला पाहिजे. <laughs> आता इतकं कसं सांगणार नाही का. तर आपल्या सगळ्यांचं आजच्या या कार्यशाळेत सहर्ष स्वागत आहे. मुळात संपूर्ण प्रस्तावना प्रवीण दादांनी सांगितलेली आहे की आजच्या ह्या कार्यशाळा का आपण इथे घेतली होती, याच्या मागचं कारण काय आहे. तर सर आपल्यापर्यंत पण ही माहिती आली असेल. मुळात आपण मराठा, त्यात शेतकरी, त्याच्यामुळे झालंय काय की पिकवणंच कळतंय, विकण्याचा त्रास आहे. आणि त्याच्यात आमचाच एक भाऊ शहरात आला, पण त्याने नोकरी केली आणि शेती आणि नोकरी याच्यात सांगड न घालता आल्यामुळे शेतकरी भाऊ शेतकरी राहिला आणि नोकरदार भाऊ नोकरदार, आणि प्रगती काही दोघांची झाली नाही. पण या गेल्या तीन चार वर्षात आपण पाहतोय की व्यावसायिक वारं मोठ्या प्रमाणावरती वाहू राहिले. खूप चांगले व्यवसाय येत आहेत, आपले लोक करतायत, यशस्वी होत आहेत. मराठा उद्योजक लॉबीच्या माध्यमातून गेली सात वर्ष काम करताना मी मराठा समाजातील शेकडो असे व्यावसायिक पाहिले की ज्यांनी शून्यातनं सुरुवात केली सर, आणि आज एका खूप चांगल्या स्तरावरती आहेत की जिथे त्यांना पाहिल्यानंतर एक मराठा म्हणून आम्हाला सगळ्यांना खूप अभिमान वाटतो. म्हणजे मी तुम्हाला छोटंसं उदाहरण देतो, तुम्ही म्हणाल तुम्ही खरंच असं करता का, हे उदाहरण आहे त्याचं. येवले चहा सगळ्यांना माहिती आहे ना? हा. तर सर आम्ही ज्या वेळेला भेटतो ना ऍडमिन्स, तर आम्हाला माहिती आहे की येवले हा मराठा ब्रँड आहे. तर आम्ही इतर चहावाल्यांकडे चहा प्यायला जायच्याऐवजी येवलेची जिथे ब्रांच असते का तिथे चहा प्यायला जातो. याचा मुख्य उद्देश काय आहे की ती फ्रँचायझी कोणाला दिली याच्याशी आम्ही पाहत नाहीये, पण तो फ्रँचायझी देणारा मालक आपला आहे, तो मराठा आहे आणि मराठा वाढला पाहिजे हे आमचं जर ध्येय असेल तर त्याने दिलेली फ्रँचायझी जिथे पण असेल तिथे जाणं, तिथून खरेदी करणं आणि त्यांना प्रोत्साहन देणं हे आमचं काम वाटतं. आणि मराठा उद्योजक लॉबी म्हणून हे गेली सात वर्ष सातत्याने आम्ही करतोय आणि याचा आम्हाला गर्व आहे, थोडासा आहे पण तो आहे. तर हा इंट्रो होता. आता हा माझा माझा इंट्रो तुम्ही ऐकला ना, तर माझं नाव तुमच्यासाठी, माझं नाव Kalpesh Shelar, माझा प्रिंटिंगचा व्यवसाय आहे आणि मराठा उद्योजक लॉबीत गेली सात वर्ष काम करतोय. आणि हे करत असताना आता आज ही नवीन संधी मला मिळाली आपल्या सगळ्यांची मुलाखत घेण्याची, तर माझ्यासाठी हा टर्निंग पॉईंट आहे. तर मी मला खरंच घाम आलेला नाही, टेन्शन नका घेऊ.
मी माझी पूर्ण प्रॅक्टिस करून आलेलो आहे, काही टेन्शन नाही तसं. तर सर, पुढे जाण्याआधी आम्हाला सगळ्यांना, मी या सगळ्यांचा एक भाऊ म्हणून इथे बसलेलो आहोत आणि यांचे प्रश्न माझ्याकडे इथे आहेत आणि तेच प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे आणि त्याची उत्तरं मिळतील तर आम्ही सगळे मिळून काही ना काही एक लहान व्यवसाय करू. आणि आज बाजारात जसं आपलं सगळ्यांचं नाव खूप मोठं आहे, असं याच्यात ना किमान वीस पंचवीस नावं तरी पुढे जातील यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करूया. येस. तर मला आता तुमच्याकडून तुमच्या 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 श्रीमुखातून ऐकायला आवडेल की तुमच्या तुमच्या कंपनीची नावं, म्हणजे जी सुरुवात असते व्यवसायाची आणि तुमचं स्वतः स्वतःचा प्रोफाईल, की जेणेकरून आपल्या बसलेल्या सगळ्यांना कळेल की आपण नेमकं कोणाला ऐकणार आहोत आणि काय ऐकणार आहोत. तुमच्याबद्दलची संपूर्ण माहिती आम्ही यांना कळवलेली आहे, त्याच्याबद्दल काळजी करू नका. पण ते तुमच्या मुखातनं ऐकल्यावरती अजून फार सुंदर वाटेल. Sir please, Krishna sir.
सगळ्यांना सगळ्यांना जय शिवराय. माझं नाव कृष्णा निडवंचे, डायरेक्टर आणि फाउंडर नादब्रह्म इडली. दोन हजार वीसमध्ये चालू झालेला हा जो व्यवसाय पहिल्या शाखेपासून आज महाराष्ट्रामध्ये दोनशे शाखेपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. आणि त्यानिमित्त साधारणतः दोन हजार लोकांना आपण याच्या निमित्ताने रोजगार निर्माण करून दिला आहे. आणि हे करून देत असताना दोनशेपेक्षा जास्त जे युवा आहेत, उद्योजक आपण घडवलेला आहे त्याच्या निमित्ताने. आणि साधारणतः महाराष्ट्रामध्ये दररोज आपल्या नादब्रह्मच्या माध्यमातून दररोज आपण साडेतीन लाख इडल्या बनवतो आणि प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी काम करतो.
जय शिवराय. एक आदर्श फ्रँचायझी मॉडेलच्या शेजारी बसलोय. नमस्कार. मी माझी ओळख एका वेगळ्या पद्धतीने करून देईन. व्यवसायाच्या मागे धावताना हरवून गेला निवांतपणा, व्यवसायाच्या मागे धावताना हरवून गेला निवांतपणा, झगमटाच्या दुनियेत दुर्मिळ झाला साधेपणा. इतिहास निसर्ग संस्कृतीशी नातं जोडायला हवं, इतिहास निसर्ग संस्कृतीशी नातं जोडायला हवं. प्रत्येकाने एकदा तरी महाबळेश्वरला यायला हवं, प्रत्येकाने एकदा तरी तुमच्या स्वतःच्या मराठा बांधवाच्या मलबेरीला यायला हवं. नमस्कार, मी श्रीमंत मराठा उद्योजक अजय शशिकांत शिंदे. दहा वर्षाचा अनुभव सोबत घेऊन आम्ही रिप्रेझेंट करतो निसर्गरम्य परिसर, स्वच्छ सुंदर हवा, सह्याद्रीच्या डोंगर रांगात वसलेल्या मलबेरी ग्रुप ऑफ हॉटेल्सच्या सातारा, महाबळेश्वर व डोंगर माता घाटावरचे कोकण भोर यांना आम्ही जपतो सुरक्षित प्रसन्न वातावरण आणि चव ही, कारण कोणत्याही नात्याचा मार्ग हा पोटातूनच जातो.
अपेक्षित संदर्भ सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या जवळ आलेल्या आहेत. आपण आपल्या कुटुंबियांसोबत लग्न सराई जवळ आलेलं आहे. ज्यांचं लग्न झालंय त्यांना हनीमूनसाठी आपल्या मराठा बांधवाच्या मलगरीलाच आवर्जून या. आमची टॅगलाईन आहे थ्री स्टारची सेवा आपल्या बजेटमध्ये, थ्री स्टारची सेवा आपल्या बजेटमध्ये. आणि ती जर का नाही देऊ शकलो तर आम्ही आमच्या सर्व ग्राहकांना मोफत भोजन देऊ. नाव लक्षात असू द्या. पुढील तीन तास तुमच्या सोबत आहे एक मराठा बांधव अजय शशिकांत शिंदे, महाबळेश्वर, सातारा आणि डोंगरमाथा घाटावरचे कोकण भोर. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव पंकज एरम आणि माझ्या कंपनीचं नाव आहे Steersman Quality Solutions Private Limited. मी तेवीस वर्ष या इंडस्ट्रीमध्ये आहे. मी स्वतः फूड टेक्नॉलॉजिस्ट आहे आणि माझी एक फूड टेस्टिंग लॅबसुद्धा आहे पनवेलला. तर अ, आमचं काम बेसिकली सगळे जे उद्योजक आहेत ज्यांना आपले व्यवसाय वाढवायचे आहेत तर त्यांना सिस्टम्स आणि प्रोसेसेसमध्ये किंवा रेग्युलेटरी सर्व्हिसेसमध्ये आणि टेस्टिंगमध्ये आम्ही त्यांना संपूर्ण स- हे करतो. आणि अ, आमचे प्रमुख ग्राहक जे आहेत ते अ, ताज हॉटेल्सचं ट्रेनिंग पूर्ण इंडिया आमच्याकडे आहे, ओबेरॉय हॉटेल्सचं आहे, स्पेशालिटी रेस्टॉरंट म्हणजे मेनलाईन चायनाचे अठरा ब्रँड्स आम्ही हँडल करतो, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे सर्व्हिसेस आम्ही देतो. अ, त्याच्यानंतर अ, बरेचसे इंडस्ट्रीयल केटरिंग युनिट्स आहेत, त्यांना आम्ही सपोर्ट करतो. आणि हा सत सतरा वर्षांचा माझा ट्रेनिंग आणि कन्सल्टन्सीचा प्रवास आहे. टोटल अठ्ठावीस स तेवीस वर्ष आम्ही याच्यात काम करतो. आणि अ, तुम्हाला जर तुमचे बिझनेसेस खरंच वाढवायचे असेल आणि तुम्हाला जर मार्ग हवा असेल तर आमची कंपनी नेहमी प्रत्येक गोष्टीमध्ये तुमच्यासाठी अवेलेबल आहे. आमची टॅगलाईन आहे steering your quality to excellence. Thank you very much.
Sir खूप खूप धन्यवाद. तर सगळ्यांना माहिती कळाली आहे आपण कोणाला ऐकणार आहोत. बर, आता आपण ऐकताना काय करायचंय, इथे प्रश्न आहे, सर उत्तर देणार याबद्दल निश्चिंत राहा. पण मुलाखतीच्या शेवटी आपल्याकडे पंधरा ते वीस मिनिटं असणार आहेत की ज्याच्यात तुमच्याकडे या प्रश्नाव्यतिरिक्त एखादा प्रश्न असेल तर तो आपण सरांना किंवा कोणाला थेट विचारायचा असेल तर तो विचारू शकतो. तर तुमच्याकडे जर या प्रश्नाव्यतिरिक्त एखादा प्रश्न असेल तर तो नोंद करून ठेवा. पण नोंद करताना पुन्हा तेच फोनचा आवाज, हा हे खूप महत्वाचं आहे, बरोबर आहे. चल तर सुरुवात करूया. कृष्णा सर, पंकज सर, सुरू करूया. चल सर, ओके. तर पहिला प्रश्न तोच, हॉटेल व्यवसाय का करावा?
हॅलो. हॉटेल व्यवसाय का करावा, तर ह्याचा जर काय प्रश्नाचा आन्सर जर असेल तर प्रत्येकाकडेच आहे. जसं आपण बघतो की माणसाच्या मूलभूत गरजा ह्या तीन आहेत, अन्न, वस्त्र आणि निवारा. जर ह्या तीन गोष्टीमध्ये जर आपण व्यवसाय जर केला तर तो नक्कीच कोणताही व्यवसाय असेल तर तो बंद पडू शकणार नाही. म्हणजे काळाची गरज आहे आणि प्रत्येकाच्या बेसिक गरजा आहेत. आणि त्यातलं त्यात तुम्ही जर तीन गोष्टी जर विचार केलात तर जर एखाद्याने जर घर घेतलं तर एकदा जर फ्लॅट असेल किंवा बंगला असेल, जर तो एकदा घेतला तर तो माणूस साधारणतः दोन ते तीन वर्ष तो घे घेत नाहीये. दोन ते तीन वर्ष म्हणण्यापेक्षा दहा वर्ष ते वीस वर्षानंतर एकदा तो फ्लॅट माणूस घेतो. दुसरी गोष्ट वस्त्र. जेव्हा आपण कपडे घेतो, कपडे आपण दररोज घेत नाहीये, आपण तीन महिने, सहा महिने, आठ महिने असं प्रत्येकाचं एक शेड्यूल ठरलेलं असतं, त्या पद्धतीने आपण कपडे घेतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे अन्न. अन्न जी अशी गोष्ट आहे ती दररोज घ्यावी लागते. सकाळी घ्यावे घ्यावं लागतं, दुपारी घ्यावं लागतं आणि संध्याकाळी घ्यावं लागतं. त्याच्यामुळे हा जो बिझनेस आहे, आपण बिझनेस करत असताना नंबर ऑफ ट्रान्झॅक्शन जास्त झाले पाहिजे, that is महत्वाची सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे जर फूड बिझनेस काच करावा तर फूड बिझनेस करण्यामागचा जो रिझन आहे तो डे टू डे बेसिसला लागणारी गोष्ट आहे. ओके, तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही फूड बिझनेस केला पाहिजे. त्याचं जरी बिल साईज जरी छोटा असेल तर नंबर ऑफ ट्रान्झॅक्शन त्याचे जास्त होतात आणि त्याच्यामुळे कमी जरी प्रॉफिट मार्जिन असेल तर तो लॉंग टर्मसाठी बिझनेस चालू शकतो. त्याच्यामुळे प्रत्येकाने फूड बिझनेसमध्ये यायला पाहिजे असं मला वाटतंय.
Thank you sir, please.
आपण बरेचसे व्यवसाय करत असतो, बऱ्याचशा व्यवसायामध्ये उधारी व्यवसाय चालतो, पण एकमेव असा हॉटेल व्यवसाय की जिकडे उधारी कोणी ठेवत नाही.
अगदी अगदी हे खरं आहे.
म्हणजे साधी आपण सरांची दहा रुपयाची इडली जरी घेतली तर इडली घेण्यापूर्वी दहा रुपये देतो, मग इडली घेतो. बाकी इतर ह्याच्यामध्ये काय पद्धत आहे की आधी सेवा घ्या, मग पैसे मागायला दारोदारी फिरा, हा प्रकार या ठिकाणी होत नाही. दुसरी गोष्ट, हॉटेल व्यवसाय का करावा, तर हॉटेल व्यवसायासारखं पुण्याचं काम नाहीये. का तर आपण एखाद्याच्या मुखामध्ये जे आपलं प्रेम देतो आणि जे काही अन्न दान करतो ना, त्याचं पुण्य ऑटोमॅटिकली आपल्याला लागत असतं. आणि हे पुण्य मिळवण्यासाठी खरंच आपण हॉटेल व्यवसाय करावा. फक्त तो हॉटेल व्यवसाय करताना मनामध्ये कुठेही शंका